तमाम महाराष्ट्रातील शिक्षक बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की आज पाहतोय आपण आझाद मैदानामध्ये जवळपास 4 ते 5 हजार शिक्षक अजूनही ठाण मांडून बसलेले आहेत आणि अर्थमंत्र्याकडून अजितदादा पवार यांची स्वाक्षरी होणं हे नितांत गरजेचं आहे. तो संदेशची आतुरतेने आम्ही वाट पाहतोय. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की येणाऱ्या काळात कधी कॅबिनेट होईल हे अजूनही जरी डिक्लेअर झालं नसेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांना विनंती आहे की आज संख्येमुळे बऱ्याचशा गोष्टी मंत्रालयामध्ये सकारात्मक घडलेल्या आहेत. आपल्याला जर निर्णय घ्यायचा असेल तर उद्यापासूनची जी संख्या आहे फक्त कॅबिनेटला म्हणून कृपा करून येऊ नका. उद्यापासून मैदानावरची संख्या आपण वाढवूया आणि जेव्हा कधी कॅबिनेट होईल, ती उद्या होईल, रविवारी होईल, कधी होऊ शकते असं मी अतिशय प्रामाणिकपणे सांगेन तुम्हाला की कॅबिनेटचा कुठलाही असा ठरलेला दिवस नसतो. आले मंत्रिमंडळाच्या मणी इथे कुणाचे चालेना आणि त्यांच्या मनात आल्यानंतर कॅबिनेटचा दिवस असतो. म्हणून मैदानावरची संख्या हीच कॅबिनेट ठरवणारी तारीख ठरू शकते. म्हणून सगळ्यांना, तमाम शिक्षकांना आज या अंधाऱ्या रात्रीमधून एवढीच विनंती आहे की आपल्या आयुष्यात जर हा अंधार नको असेल, विना अनुदानितचा, अघोषितचा, टप्पावाढीचा आणि पूर्ण अगदी प्रचलितचा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे असेल तर हे आझाद मैदान साक्षी आहे, आझाद मैदानाची माती साक्षी आहे की कृपा करून सगळ्यांनीच मोठ्या संख्येने मुंबईकडे कूच करावे.
नमस्कार. महाराष्ट्रातील 66,000 शिक्षकांना या ठिकाणी सांगतो की बाबांनो, आता ही जी लढाई आहे ही लढाई या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. अंतिम टप्प्यामध्ये आलेली असताना कुणीही आझाद मैदान या ठिकाणी सोडणार नाहीये.
हालांकि अपन स्कूल करके जा रहे हैं।
परतीचे दोर तुमचे या ठिकाणी कापलेले आहेत. हे 4 दिवस तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत, कारण की या 4 दिवसामध्ये जी काही तुमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे तुमचा जो टप्पा अनुदानाचा निर्णय आहे हा टप्पा अनुदानाचा निर्णय या 4 दिवसामध्ये होणार आहे. त्यामुळं माझी महाराष्ट्रातील तमाम अंशतः शिक्षकांना तळमळीची विनंती आहे बांधवांनो, कुणीही निर्णय आल्याशिवाय मुंबई सोडायची नाहीये. मुंबई जर तुम्ही सोडली तर तुम्ही तुमच्या पायावरती या ठिकाणी दगड मारून घेणार आहोत हे लक्षात ठेवा. त्यामुळं पुनश्च एकदा तुम्हाला तळमळीची विनंती करतो, कुणीही आझाद मैदान सोडू नका.
बांधवांनो, 65,000 शिक्षकांना नम्र विनंती करतोय की आता सद्यस्थितीमध्ये आम्ही क्रांतिकारी आझाद मैदानावरती ठाण मांडून बसलेले आहेत. आताचे 7:15 वाजलेले आहेत. आजची डोकी ही निर्णायक ठरलेली आहेत. तसे एक सकारात्मक बाबी आमच्या समोर आलेल्या नाहीयेत, परंतु शिक्षक समन्वय संघाच्या मावळ्यांनी अशी एक सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. जोपर्यंत अर्थमंत्र्यांची त्या फाईलवरती सही होत नाहीये तोपर्यंत आम्ही अनुमात्र तसू मात्र मागे हटणार नाहीये. आणि माझी तमाम इथल्या आझाद मैदानावर सह महाराष्ट्रातील तमाम 65,000 शिक्षकांना एक कळकळीची विनंती आहे की मैदानात जे आलेले आहेत ते बाहेर इतरत्र तुम्ही कुणीही जाऊ नका आणि जे खऱ्या अर्थाने गावी आहेत त्यांनी सुद्धा तुर्ता तुर्त आणि तात्काळ इथं मैदानावरती या. आणि गेली 20-25 वर्ष जो काय आपला आयुष्याची राख रांगोळी झालेली आहे, उन्हाळा झालेला आहे, त्याचं कुठेतरी फलित जर तुम्हाला घ्यायचा असेल, त्याचं श्रेय घ्यायचं असेल तर निश्चितच तुम्ही मैदानात या आणि हे ऐतिहासिक मैदानच आपला जो काय विनामणीचा कलंक आहे तो निश्चितच पुसू शकेल. मी एवढीच समग्र बांधवांना तळमळीने विनंती करतोय.
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.